मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीतील जामवाडीत निर्घृण खून. सांगलीतील जामवाडीत निर्घृण खून. अनिकेत हिप्परकरवर कोयत्याचे घाव, निर्घृण खून. सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरेसह टीम घटनास्थळी तत्पर रवाना. खुनाचे कारण अस्पष्ट. सांगली शहरातील जामवाडी येथील मरगुबाई मंदिराजवळ पूर्वी झालेल्या वादाच्या रागातून एका तरुणाचा कोयत्याने डोक्यात वार करून निर्घृणपणे खून करण्यात आला. मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास ही घटना घडली. हनुमान जयंतीला झालेल्या वादातून 5 जणांनी हे कृत्य केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी 5 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सांगली शहरचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली आहे. अनिकेत तुकाराम हिप्परकर, वयवर्ष 22, राहणार जामवाडी, सांगली असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. अनिकेत एका आर्थिक संस्थेत पिग्मी एजंट म्हणून काम करत होता. जामवाडीतील एका सार्वजनिक मंडळातही तो सक्रिय होता. काही महिन्यांपूर्वी झालेल्या हनुमान जयंतीवेळी त्याचा मंडळातील काही मुलांशी वाद झाला होता. त्यातून त्यानं एकाला कानाखाली मारली होती. त्याचा राग त्या मुलांना होता. मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास तो जामवाडीतील मरगुबाई मंदिराजवळ थांबला होता. त्यावेळी संशयित अल्पवयीन मुलं तिथं आली. त्यांनी पूर्वी झालेल्या वादाचा जाब विचारला. त्यावरून त्यांच्यात पुन्हा वाद झाला. यानंतर संशयित 2 मुलांनी अनिकेतवर 2 कोयत्यांनी सपासप वार केले. त्यातील वार वर्मी बसल्याने अनिकेत तिथंच रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर संशयित मुलं तिथून पसार झाली. या घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक जाधव, सांगली शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे, LCBचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. यावेळी काही पथकं संशयितांच्या शोधासाठी पाठवण्यात आली. पथकांनी केलेल्या चौकशीत हा खून 5 अल्पवयीन मुलांनी केल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक चौकशीत हनुमान जयंतीला झालेल्या वादातून अनिकेतचा खून झाल्याची कबुली त्यांनी दिली आहे. पोलीस त्यांच्याकडे कसून तपास करत आहेत. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.